पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाजपा आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना पत्र. निवडणुकीत यश मिळवण्याचा उमेदवारांना दिला विश्वास, तर पत्र मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं सुद्धा आश्वासन. आज बारामतीमधून सुनेत्रा पवार उमेदवारी अर्ज भरणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. अर्ज भरण्याआधी अजित पवार आणि सुनेत्रा पवार दगडूशेठ बाप्पाचरणी नतमस्तक. पुण्यामध्ये आज महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि रवींद्र धंगेकर उमेदवारी अर्ज दाखल करणार. शरद पवार, संजय राऊत आणि बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार. रॅली आणि सभेचंही आयोजन. साताऱ्यामध्ये आज उदयनराजे भोसले भरणार उमेदवारी अर्ज. देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार. उमेदवारी अर्ज भरण्याआधी निघणार रॅली. रायगड आणि रत्नागिरीमधील मनसैनिक राज ठाकरेंची भेट घेणार. रायगडमध्ये सुनील तटकरे यांचा प्रचार करण्यास मनसैनिकांचा नकार. राज ठाकरेंच्या भेटीनंतर नाराजी दूर होणार का याकडे लक्ष. दक्षिण मध्य मुंबईतील नाराजी दूर करण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं बोलावली महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक. जागा मिळाल्यानं काँग्रेस कार्यकर्ते नाराज. अनिल देसाई यांच्या प्रचाराकडे फिरवली पाठ. सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदेंचं शक्ती प्रदर्शन. आज उमेदवारी अर्ज भरणार. नाना पटोले आणि सुशील कुमार शिंदे राहणार उपस्थित. पुढील आठवडाभर राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम. पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याला अवकाळीचा इशारा.